गरजवंतांना अक्कल नसते असं म्हणतात. सध्या उद्धव ठाकरेंची अवस्था काही त्याहून वेगळी नाही. बरोबर एक महिन्यापूर्वी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विशेषतः मुंबई महापालिकेसाठी मनसे आणि उबाठा गटाची युती होणार अशा आशयाच्या बातम्या माध्यमांमध्ये झळकल्या. त्यानंतर यावर बऱ्याच शक्यता पडताळण्यात आल्या. ठाकरे बंधू एकत्र आल्यास काय होणार, निवडणुकांमध्ये कोणते पडसाद उमटणार असे बरेच तर्कवितर्क लावण्यात आले. मात्र त्यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघेही परदेशात निघून गेलेत आणि या चर्चांचं काहीही झालं नाही. मात्र आता अचानक अनिल परबांच्या एका विधानानं या चर्चांनी डोकं वर काढले. बरं, या सगळ्यात मनसेपेक्षा उबाठा गटच युतीसाठी जास्त उत्सुक असल्याचं वारंवार जाणवतंय. उबाठा गटाला मुंबई महापालिका हातातून निसटण्याची भीती असावी का, की आणखी काही कारण असावी, आणि युतीची पुडी सोडून राज ठाकरे गप्प का आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव पत्करल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मुंबई महापालिका प्रचंड गांभीर्यानं घेतल्याचं दिसतं. पालिका निवडणुका कधी होणार, कशा होणार याचे दूरदूरपर्यंत कोणतेही संकेत नव्हते. तेव्हापासूनच त्यांनी निवडणुकांसाठी हालचालीही सुरू केल्या. विधानसभा झाल्यानंतर तातडीनं उद्धव ठाकरेंनी गटप्रमुख आणि विभाग प्रमुखांच्या बैठका घेतल्या. एवढंच काय तर मधल्या काळात उद्धव ठाकरेंनी एकला चलोरेची भूमिकाही घेतली. या उलट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नुकतीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीतच लढणार असल्याची घोषणा केली. अशा परिस्थितीत ठाकरेंचं टेन्शन वाढलं की काय म्हणून त्यांनी मनसेसोबतच्या युतीचं भिजत पडलेलं घोंगडं पुन्हा वर काढलंय. उबाठा आणि मनसेच्या युतीची पुडी सोडून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघेही परदेशात गेलेत. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांसह अनेक जण ते दोघे कधी एकदा परत येतात आणि या चर्चांवरून पडदा हटतो याची वाट पाहू लागले. मात्र ते परदेशवारी करून परत आल्यानंतरही एकत्र येण्याच्या चर्चांवर फार काही चिंतन मंथन झालं नाही. त्यानंतर आता अचानक उबाठा गटानं पुन्हा हा विषय बाहेर काढत आम्ही युतीबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला असून आता राज ठाकरेंनी ठरवायचं आहे अशी भूमिका मांडली. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा उफाळून आल्या. आम्ही मनसेबरोबर युतीसाठी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, त्यामुळे आता राज ठाकरेंनी ठरवायचं आहे की कुणाशी युती करावी आणि कुणाशी नाही. त्यांनी महाराष्ट्राचा विचार करून निर्णय घ्यावा असं आवाहन उबाठा गटाचे नेते अनिल परब यांनी केलंय. परंतु त्याला मनसेकडून ना टाळी मिळाली ना प्रतिसाद. बरं, मनसेशी जवळीक साधण्याचा उबाठा गटाचा हा काही पहिलाच प्रयत्न नाही. याआधीही स्वतः उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी हात पुढे करून पाहिला, परंतु त्यांना एकदाही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. राज ठाकरे किंवा त्यांचे एकनिष्ठ उबाठाला का प्रतिसाद देतील हाही खरं तर मोठा प्रश्न आहे.
अखंड शिवसेना असताना 3 वेळा मनसेसोबत येण्याची चर्चा अंतिम टप्प्यात आली, पण केवळ राजकीय स्वार्थापोटी उद्धव ठाकरेंनी बोलणी तोडली. या उलट त्यांनी Raj Thackeray आणि त्यांच्या पक्षाचा कायम दुस्वास हेटाळणी केली. कहर म्हणजे 2017च्या निवडणुकीवेळी मनसेशी युतीची सर्व प्रक्रिया अंतिम झाली. दोन्हीकडून एबी फॉर्मचं वाटपही थांबवण्यात आलं. बाळा नांदगावकर स्वतः दादरवरून मातोश्रीत पोहोचले, पण Uddhav Thackeray पहिल्या मजल्यावरून तळमजल्यावर आले नाही आणि युती तुटली. हा अपमान मनसैनिक कसे विसरतील? मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी मनसेच्या जवळपास 17,000हून अधिक कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले. त्याबद्दल त्यांनी ना कधी खंत व्यक्त केली ना माफी मागितली. मनसेचे अनेक नेते आजही ही गोष्ट बोलूनही दाखवतात. मग राज ठाकरेंच्या मनात त्याबद्दल सल नसावी का? मुंबई महापालिका गमावली तर राजकारणातून कायमचं हद्दपार होऊ या भीतीपोटीच उद्धव ठाकरेंकडून सलगी सुरू झाली असल्याचं दिसतंय. ही गोष्ट ओळखूनच बहुधा राज ठाकरेंनी तूर्त मौन धारण केलं असावं. तुम्हाला काय वाटतं, मनसेसोबत युती करण्यासाठी उबाठा गटाची एवढी धडपड का सुरू आहे आणि Raj Thackeray त्यांना प्रतिसाद का देत नसावेत? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.